नंबर आहे. म्हणजे दुसऱ्याला दिला एकरभर आम्ही आमच्या बाजूनं.
हा हा हा.
त्या रामदास माळोकारले, मग त्यांना आणलं विठ्ठल तायडे जोडून औषध.
हा.
त्याच्या गव्हाच्या ओंबीत आणि आपल्या गावात फरकच आहे लगेच.
फरक आहे नाही?
हो, आणि आम्ही ते थोडासा कीटक तणनाशक फवारलं होतं.
हा हा हा.
थोडासा गहू हलका पडला होता, तर मग त्याच्यात डबल मल्टीप्लायर उरेल होता आमच्यावर जर.
हा हा हा.
ते मारलं ते त्याची तर आणखीन डबल फवारा आमची इच्छा आता तो पाहून असं वाटते की डबल एक मारायला पाहिजे होता एक फवारा.
हा. त्याचे तीन फवारे झाले पाहिजे.
हो, तीन व्हायलाच पाहिजे.
हा हा हा. शेतकरी काय, शेतकऱ्याला सवय कशी पडेल आहे, एकदा एक मारलं की डबल याचा रिझल्ट येते नाही येत अशी शंका येते.
तर आता हा हा हा.
पण त्याचा तुम्ही किती वेळ टाकला तर रिझल्ट आहे.
हो. आता पाहू ना, आता आपण मूंग पेरला, 5 एकर पेरणं झाला. आता उद्या मी घरी आलो की डबल 5 एकर पेरतो.
बरं.
तर मग त्याला आपल्याला मुंगाले मल्टीप्लायरचाच फवारा करायचा.
हा बाबा, याचीच ट्रीटमेंट करा.
हो, नाही हेच घ्यायचे ना, आपल्याला अनुभव आला ना, आपण लोकांचं ऐकणार नाही, जे आहे ते खरं आहे समजा.
<laughs>
हो हो, नाही नाही, तो काहीच विषय नाही.
हा, आहे का जादू?
आणि आम्ही जवळच्या लोकांना बी सांगून राहिलो की हे फवारा, पण ते पण कोणाची भक्ती बसून नाही राहिले.
हा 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 हा.
मानलं करा तुम्ही फवारा का नका फवारू, आम्ही आणतो, आमचा भरोसा आहे आणि आम्ही फवारतो.
हा, बरोबर बरोबर. हा, बरोबर बरोबर.
आणि यंदा मी तुम्हाला सांगतो, आपल्याला बापूचं बी सोयाबीनची ट्रीटमेंट तुमच्याकडून घ्यायची आपल्याला फवारायची.
हो ना, हो ना.
हो हो.
काही हरकत नाही, काही हरकत.
हो हो, काय चालू आहे?
काय नाही भाऊ, आता जेवण करतो.
हो का, करा आराम. नाही नाही, रिझल्ट एक नंबर आहे रवी भाऊ, तुम्ही कोणाला सांगा, सांगायचं कामच नाही लोकायले, ज्याला पटलं ना तो आपोआप येतेच.
बरोबर बरोबर.
हो हो, म्हणजे चांगल्या घातल्या पाण्यानं गंगा वाहत नाही. तुम्ही मला एकदाच विषय सांगितला होता, आपल्या नांगरटी चालू होती की नाही आपल्या वावरात, तेव्हा मला सांगितलं होतं, कसं नाही की बुवा तुम्ही काय म्हणलं होतं, एक पाकिट घेऊन पहा.
हो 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 हो. हा, पण मी कसं तुम्हाला काय म्हटलं, एका पाकिटावरून तुम्ही सुरुवात करा.
हा.
मग आता रिझल्ट कसं आहे ते आता तुम्ही पाहिलं डोळ्यानं.
नाही, रिझल्ट एक नंबर आहे, आपण 100 लोकांना सांगू शकतो.
बस ठीक आहे, मग हेच पाहिजे आपल्याला. <laughs> हा, ठीक आहे बरं.
हो हो हो. हो हो हो.
Okay okay.
हो हो हो.